नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मुळा पिकाविषयी माहिती बघणार आहोत. मुळा हे पीक हे तिन्ही हंगामात येणारे पीक असून साधारणपणे दीड ते दोन महिन्यात हे पीक काढणीस तयार होते. मुळा पिकाचा पाला जेवढा हिरवागार व रुंद असेल तेवढा मुळ्याला चांगली मागणी व जास्त प्रमाणात खप होते. मुळा पिकासाठी हलकी व पाण्याचा निचरा होणारी जमीन चांगली मानली जाते. जास्त गाळाची जमीन, पाणी साचणारी जमीन मुळा पिकासाठी हानिकारक असते. लागवड ही सरीवरंबा किंवा सारा पद्धतीचा वापर करून लागवड केली जाते. साधारणपणे एकरी पाच ते सहा किलो बी लागते. मुळा पिकात तण नियंत्रण करावयाचे झाल्यास बी टाकल्यानंतरून अठ्ठेचाळीस तासाच्या आत गोल टारगा हे तणनाशक वापरून आपण तणांचे नियंत्रण करू शकतो. साधारणपणे मुळा पंचवीस दिवसाचा झाल्यावर हलकी खुरपणी करून एक खताचा डोस दिल्यास पुढे मुळा पीक चांगले जोमदार व उत्तम रीतीने त्याची वाढ होते व पाला जोमदार राहतो. साधारणपणे आपण खतामध्ये पंधरा पंधरा, दहा सव्वीस सव्वीस, सागरिका या खतांचा वापर करू शकतो. मुळा पिकाला फवारणी करावयाचे झाल्यास मुळा पिकात साधारणपणे मावा, तुडतुडे, अळी, भुरी इत्यादी प्रकारचे रोग व कीड आढळतात. मुळा पिकाची पाने ही लुसलुशीत असल्याने तिच्यावर जास्त प्रमाणात रोग व किडींचा प्रादुर्भाव आढळून येतो. याच्या नियंत्रणासाठी आपण विविध प्रकारची बुरशीनाशके व कीटकनाशके वापरू शकतो. जसे करून रोगाच्या नियंत्रणासाठी म्हणजेच भुरी भुरी जास्त प्रमाणात येते. तर या भुरी नियंत्रणासाठी आपण कॉन्टॉप, कॅविएट या बुरशीनाशकांचा, तसेच किडीच्या नियंत्रणासाठी जसे की मावा, तुडतुडे, अळी यांच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड, प्रोक्लेम, कोराजन इत्यादी कीटकनाशकांचा वापर करू शकतो. मुळा पिकास जास्त पाण्याची आवश्यकता नसल्याने जमिनीच्या प्रकारानुसार मुळा पिकास पाणी द्यावे. मुळा पीक हे दीड ते पावणे दोन महिन्यात काढणीस तयार होते. आपण बघू शकता मुळा पीक हा काढ काढणी चालू आहे. तर मुळ्याची साईज ही एक आठ ते बारा इंच एवढी साईज झाल्यावर आपण मुळ्याची काढणी करू शकतो. आपण बघू शकता आठ ते दहा.